नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव भरत निवृत्ती ठाणगे, राहणार निमगाव घाना, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. तर आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचे प्रॉडक्ट वापरतो. तर आम्ही लागवड केल्यानंतर सात ते आठ दिवसांनी पहिला स्प्रे घेतला होता आल्गी आणि कॉम्बिटूचा. त्यानंतर आम्ही आठ पंधरा दिवसांनी थोडं पानं असे चुरडामुरडा व्हायला लागली होती, ए जी फटकावरचा एक स्प्रे घेतला आणि त्यानंतर फुल सेटिंग करता आम्ही किटकॉन आणि चाळीस सदोतीसचा एक स्प्रे घेतला होता. त्यानंतर सुरुवातीला पहिल्या ट्रिपमधून आम्ही पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी ह्युमिस्टार आणि इंटेक खालून सोडलं होतं. त्यानंतर थोड्या झाडांना फुटवा होण्याकरता चौदा अठ्ठेचाळीस आणि इंटेक चौदा अठ्ठेचाळीस खालून सोडले होते. आणि त्यानंतर फळांची थोडी साईज होण्याकरता आम्ही चाळीस सदोतीस हे खालून सोडलं होते. आणि त्यानंतर फळांची चमक येण्यासाठी हायड्रोस्पीड आणि सिलॉन हे सोडलं होतं. ह्यानंतर असा प्लॉट झालेला आहे आमचा, बासष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत. हे प्लॉट आहे. नमस्कार.